आगमन झालेलं आहे. आपण टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत करूया.
आपण निवेदन स्वीकारून पक्षाची भूमिका, मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळालं पाहिजे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळालं पाहिजे.
यांचं आगमन झालेलं आहे. त्यासोबतच
आदरणीय साहेबांनी या ठिकाणी निवेदन स्वीकारून आपली भूमिका या ठिकाणी मांडायला पाहिजे होती. त्यांनी मराठा समाजाचा या ठिकाणी अवमान केलेला आहे. अहो, त्यांनी एकतरी शब्द या ठिकाणी बोलला पाहिजे होता. मराठा समाज ओबीसीत गेला पाहिजे का नाही हे भूमिका त्यांनी का मांडली नाही? ते यावर का उत्तर दिलं नाही? अहो, मी अगोदर समाजाचा आहे. पक्ष आणि जात यात मी जातीला निवडलंय. मी फक्त मराठा समाजाचा आहे आणि मराठा समाजाच्या आरक्षणासाठी बोलतोय. त्यांनी या ठिकाणी मराठा समाजाच्या ओबीसी आरक्षणासाठीची भूमिका मांडायला पाहिजे होती. ते या ठिकाणी या ठिकाणी जाहीर निषेध करतो. जाहीर निषेध, जाहीर निषेध.
आदरणीय जयंतराव पाटील साहेब.